कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांचा आज वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. त्याचबरोबर डॉक्टर भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त ठिकठिकाणी विविध उपक्रमाचे आयोजनही करण्यात आले आहे. त्यामुळे आपल्या या लाडक्या आमदाराचा आपणही वाढदिवस साजरा करावा या आशेने कराड तहसील कचेरीसमोर गेले 16 दिवस धरणे आंदोलनास बसलेल्या विश्व इंडियन पार्टीचे सातारा जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे व विविध संघटनांनी डॉक्टर अतुलबाबा भोसले यांचा केक कापून वाढदिवस साजरा केला. अवैध धंद्याविरुद्ध गेले 16 दिवस धरणे आंदोलन सुरू असून आज या आंदोलनाचा 17वा दिवस आहे. तसेच आंदोलन सुरू असताना आमदार डॉक्टर अतुल भोसले यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा द्यायला व प्रत्यक्ष भेटायला यायला जमणार नसल्याने आंदोलकांनी मंडपातच केक कापून वाढदिवस साजरा करत आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. KARAD SUPERFAST NEWSसाठी संतोष वायदंडे, कराड.
नमस्कार. आज सर्व अर्थाने सोन्याचा दिवस आहे. आमचे कराड दक्षिणचे लोकप्रिय आमदार माननीय डॉक्टर अतुलबाबा भोसले यांचा वाढदिवस आहे. त्यातच आम्ही आंदोलन करते आणि आमचे सर्व सहकारी, सर्व पक्षाचे राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करणारे कार्यकर्ते, असं आम्हाला वाटलं की आम्ही आंदोलनाला बसलेलो आहे. आमची भरपूर इच्छा होती की आमदार साहेबांना जाऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा द्याव्या, परंतु काय करणार, आम्ही आंदोलनाला बसलेलो आहे. बसून बसून आम्हाला देखील कंटाळा येत असतो, म्हणून आम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचता आलेलं नाही. या कारणास्तव आमचे कराड दक्षिणचे दमदार डॅशिंग आणि जनतेच्या कोणत्याही हाकेला धावून जाणारे आमदार असे आमचे आहे डॉक्टर मान्य श्री डॉक्टर अतुलबाबा भोसले यांना आमच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन त्यांच्या भावी वाटचालीस आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो, त्यांना असंच बळ द्यावं, असंच त्यांनी जनतेची सेवा करावी, सर्वांवर त्यांनी लक्ष ठेवावं, आमचं एवढंच म्हणणं आहे. आणि परत परत म्हणतो की बाबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
डॉक्टर अतुल भोसले आमदार कराड दक्षिणचे युवा नेतृत्व आणि आमदार झालेले आता डॉक्टर अतुल भोसले, आम्ही आंदोलनस्थळी या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी पोचू शकत नाही. यात आम्ही एक केक वगैरे इथेच आणून कापले. अतुल भोसले बाबांना मला शुभेच्छा कराड दक्षिणच्या वतीने विविध संघटना, पक्ष, सामाजिक या सर्व पक्षीय आपल्या डॉक्टर आमदार अतुल बाबा भोसले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि अतिशय चांगल्याप्रमाणे काम करावं 5 वर्षे लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून शुभेच्छा परत परत डॉक्टर अतुल बाबा भोसले यांना तो वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कराड दक्षिणचे लाडके आमदार माननीय डॉक्टर अतुलबाबा भोसले यांचा आज वाढदिवस आहे. तर त्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज या आंदोलन ठिकाणी केक कापून त्यांना शुभेच्छा देत आहे. तरी आंदोलन ठिकाणी सर्व सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते बसल्यामुळे बाबांच्या वाढदिवसाला कुणाला जाता आलं नाही. त्यामुळे आम्ही या ठिकाणी बाबांचा वाढदिवस साजरा करून बाबांना शुभेच्छा देतो. जनता क्रांती दल कराड तालुका अध्यक्ष तसेच बापूसाहेब लांडगे, आज त्यांचा 17वा दिवस आहे. त्यांच्याकडे बाबांनी थोडंसं लक्ष द्यावं अशी त्यांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.